हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शनिवारी येणाऱ्या कोणत्याही अमावस्येला शनिचरी अमावस्या असं म्हटलं जातं. शनिवार हा दिवस भगवान शनिदेवांना हा समर्पित आहे, खास आहे हा दिवस त्यांच्यासाठी. जो कोणी भक्त शनिवारी त्यांच्या चरणाशी समर्पण देतो, स्वतःला समर्पण भावाने अर्पण करतो, झोकून देतो, त्याला शनी महाराज तितका त्रास देत नाही जितका त्याच्या नशिबात असतो किंवा त्याच्या भाग्यात लिहिलेला असतो. हे लक्षात ठेवा. म्हणून यंदाची आलेली ही शनि अमावस्या ही काही साधीसुधी अमावस्या नसून विशेष आहे, कारण यामध्येच सूर्यग्रहण आहे. सूर्यग्रहण आहे, त्यामध्येच शनि अमावस्या देखील आहे. म्हणूनच हा जो संयोग बनलेला आहे या वर्षामध्ये, हा सूर्य आणि शनीची युती होण्याचं सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रभाव दाखवणारा असा सांगत आहे. भले सूर्यग्रहण भारतात नाहीये, दिसणार नाहीये भारतामध्ये, पण त्याचा प्रभाव तर नक्कीच दिसणार आहे. प्रत्येक राशीवर त्याचा प्रभाव हा जरूर जाणवणार आहे. सूर्यग्रहण आणि शनि अमावस्या बरोबर आपल्याला जी भेटत आहे त्याच्या एक दिवस नंतर लगेच आपला नवीन वर्षाचा प्रारंभ होत आहे. नवरात्र, चैत्र नवरात्र सुरू होत आहे, गुढीपाडवा आहे. म्हणूनच हे जे आहे या पूर्ण वर्षाची निगेटिव्हिटी काढून टाकण्याचा, सूर्य देव आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्याचा हा एकमेव दिवस. मग असं म्हटलं जातं की जो कोणी मनुष्य शनिदेवांना शरण जातो त्याच्या कर्मातील लिहिलेले अनेक गोष्टी शनिदेव तिथेच तात्काळ कमी करतात. नष्ट तर करू शकत नाही, पण ती तीव्रता कमी होते. म्हणून आजच्या दिवशी काही नाही जमलं तुम्हाला तरी मंदिरात जरूर जायचं आहे. संध्याकाळी सहा नंतर बरोबर तुम्ही एका गाईच्या जो कंडा असतो, जे आपण शेणकूट म्हणतो, जी गोवरी असती ती घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला बरोबर कापराच्या दोन तुकडे ठेवायचे आहेत, गुळाचा एक खडा ठेवायचा आहे आणि लोबान यामध्ये ठेवायचा आहे. किंवा लोबान हा शक्यतो आपल्या इथे जाळत नाहीत, तर त्यामध्ये गुगळ जे असतं गुगुळ ते धूप आपण जाळायचं आहे. हे सगळीकडे ह्याची धुरी जी आहे ना ती सगळ्या घरात पसरवायची आहे, पूर्ण प्रत्येक कोपऱ्या आणि कोपऱ्यामध्ये पसरवायची आहे. त्यासोबतच यामध्ये आपल्याला जे तमालपत्र आहे, दालचिनीची पावडर आहे ती देखील टाकायची आहे. आणि हा जो कापूर आहे पूर्ण जळेपर्यंत, हे सर्व सगळे जळेपर्यंत सगळ्या घरात फिरवायचा. नंतर हा जो धूर आहे एका कोपऱ्यात ठेवायचा. असं केल्याने आपल्या जीवनामधील जी काही नकारात्मकता आहे, जो सूतक काळातील ग्रहण काळातील प्रभाव आहे त्यातून आपल्याला वाचू शकतो. म्हणून संध्याकाळी शनिवारी एकोणतीस मार्चला हे एक काम जरूर केलं पाहिजे.
यामुळे बाहेरची बाधा, वाईट शक्ती ज्या असतात त्या तुम्हाला स्पर्श देखील करू शकणार नाही. हा अचूक उपाय जरूर करा. तसेच या अमावस्येला पितरांना तर्पण जरूर अर्पण करा. पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा जरूर लावायचा आहे. गोड जे पाणी आहे म्हणजे साखर मिश्रित पाणी हे अर्पण करायचं आहे. पितरांना मनोमन स्मरण करायचं आहे आणि त्यांच्या प्रित्यर्थ तुम्ही याच शेणकुटावरती एक गूळ ठेवायचा आहे. शेणकूट पहिलं जाळून घ्यायचं गॅसवरती किंवा गोवरी छोटासा तुकडा आणि मग दक्षिण दिशेला तोंड करून यामध्ये गूळ टाकायचा, त्याचा धूर होतो आणि त्या गुळाच्या वासाने पितृदेव प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. तर जरूर हा उपाय करा आणि तर्पण सोडा त्यावरतीच, म्हणजे पाण्याने ती आग विझेल आणि ते पाणी ते अग्निदेव त्यांच्यापर्यंत पोहोचवतील, आपल्या पितरांपर्यंत. तसेच या दिवशी काय होणार आहे तर एक मोठी घटना होणार आहे, ते म्हणजे शनिदेव कुंभ राशीमधून निघणार आहेत. तिथून निघून ते मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. म्हणजे शनी गोचर करत आहेत आणि शनी गोचर हे अडीच वर्षांनंतर करत आहेत तब्बल. म्हणजेच धनु राशीला आणि सिंह राशीला ढय्या चालू होत आहे, तर कर्क रास आणि वृश्चिक राशीची ढय्या ही संपत आहे. त्यामुळेच या दिवशी जे संयोग बनलेले आहेत ते धार्मिक आणि ज्योतिषशास्त्राच्या नुसार खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून तुम्ही जरूर मारुतीच्या मंदिरात जा, शनी मंदिरात जा, तिथे नारळ अर्पण करा, नारळ फोडा, तिथे दिवा जो आहे तेलाचा लावा, तिथे आरती म्हणा, मनोमन तुम्ही प्रार्थना करा. आणि अशा काही गोष्टी आहेत ज्या शनी अमावस्येला चुकूनही करायच्या नाही आहेत, त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. जीव जंतू यांना कोणत्याही प्रकारची हानी आपण करायची नाही आहे. खास करून गाय जी आहे ती, कुत्रे जे आहेत ते, कावळे यांना नुकसान न पोहोचवता त्यांना अन्न अर्पण करा. शनिदेव जे आहे ते क्रोधित होऊ शकतात या गोष्टींमुळे, म्हणून शक्यतो करून या गोष्टींचं पालन करा. जीवनामध्ये अनेक संकट येण्यापेक्षा या दिवशी गाय आणि कुत्र्यांना जी चपातीचा तुकडा आहे, गुळाचा खडा ठेवून खायला घालणे हे शुभ मानलेले आहे. मोठ्यांचा अपमान करू नका आजच्या दिवशी, वयस्कर लोकांचा वगैरे चुकूनही शनी अमावस्येच्या दिवशी असं करू नका. जे आपल्या घरातील आई-वडील आहेत, मोठे वयस्कर लोक आहेत, महिला आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचा अपमान करू नका. यामुळे शनी दोष वाढू शकतो, दुष्प्रभाव जो आहे तो दिसून येऊ शकतो. या दिवशी तिसरी गोष्ट अशी म्हणजे केस, नखे, दाढी अजिबात कापायचे नाही आहेत, अशुभ समजलं जातं. या शनी अमावस्येला जे आहे या गोष्टी अजिबात करू नका.
असे केल्याने सगळ्यात भारीत भारी बाधा म्हणजे तीव्र बाधांचा सामना करावा लागतो आणि कार्य बनता बनता बिघडून जातात. चौथी गोष्ट म्हणजे मांस, मदिरा यांचं सेवन करू नका. तामसिक भोजन जे आहे ते अजिबात करायचं नाही आहे. यासोबतच तुम्ही सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. त्याबरोबर चिडणे, चिडचिड, छळ, कपट, वेगवेगळ्या पद्धतीने अनेकांना बोलणे, टोचून बोलणे, टोमणे मारणे असल्या गोष्टी अजिबात करू नका. धन जे आपण कमवतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त हे या गोष्टींचं लक्ष ठेवायचं आहे. या गोष्टींना जास्त चांगल्या प्रकारे आपण सांभाळायचं आहे. म्हणजे शनिदेव नाराज होण्याचे जे चान्सेस आहेत ते सगळे नष्ट होऊन जातात, कमी होऊन जातात. धार्मिक मान्यतांच्या अनुसार शनि अमावस्या काही उपाय असतात, त्यामुळे देखील आपल्याला विशेष फलदायी प्राप्त होते. पण गरजवंतांना अन्न, वस्त्र आणि तेलाचं दान केलं तरी देखील आपल्याला खूप चांगले प्रभाव दिसून येतात. पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, तुम्हाला सांगितलं. शनी मंदिरामध्ये तेल चढवायचं आहे. हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे शनी अमावस्येला आणि सूर्यग्रहणाच्या दरम्यान मंत्र करायचा आहे, सूर्याचा मंत्र म्हणू शकता, ज्यामुळे जीवनामध्ये आपल्या ऊर्जा ही वाढू शकते. विशेष करून शनी मंदिरामध्ये जाताना तुम्ही काळे तीळ, उडीद काळे अखंड हे घेऊन जायचं आहे, खडे मीठ घेऊन जायचं आहे, एक लिंबू अखंड घेऊन जायचं आहे. हे सर्व काळ्या कापडामध्ये बांधायचं आहे. स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज आठ वेळा फिरवायचं आहे. आपल्याच डोक्याभोवती उजव्या हाताने अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या दिशेने थांबून बघायचं आहे. आणि मग ही पोटली तिथे जाऊन शनी मंदिरामध्ये जाऊन, शनी मंदिरामध्ये जाताना एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे कधीही शनी महाराजांचं दर्शन समोरासमोर घ्यायचं नाही, त्यांच्या नजरेला नजर कधीच मिळवायची नाही. जसं एखाद्या राजा महाराजांना आपण ज्याप्रमाणे खाली वाकून त्यांच्याशी नजर न मिळवता जातो, मुजरा करतो, नमस्कार करतो, त्या पद्धतीने थोडंसं खाली झुकून जायचं आहे. जो शनी महाराजांच्या चरणी झुकतो ना त्याला बाकी कुठल्या गोष्टींमध्ये या सांसारिक जीवनामध्ये कोणाच्या चरणी किंवा कोणापुढे झुकावे लागत नाही. शनी महाराज कितीही तशी वेळ आली तरी त्याला सावरतात. म्हणून लक्षात घ्या, या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. शनी अमावस्येला खास करून हे सर्व करा आणि बघा किती सोप्यात सोपे उपाय केल्याने सुद्धा तुमचे आयुष्य किती सुखकर होतंय आणि किती छान वाटते ते. चला तर मग व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कारण व्हिडिओ तुम्हाला आवडतो, तुम्ही लाईक करत नाही. जास्तीत जास्त शेअर करा ना, प्रत्येकापर्यंत पोहोचू देत ही माहिती, जेणेकरून मलाही काही अंशी खूप छान वाटतं की पुढचा व्हिडिओ घेऊन येताना तुम्ही सगळ्यांनी मला भरभरून प्रेम आणि आशीर्वाद दिले म्हणून. तर नवीन नव्या उमेदीने आणखी नवीन माहिती घेऊन येण्यास खूप छान वाटतं. तर चला पुन्हा भेटू अशा नवीन माहितीसोबत, साध्या आणि सोप्या उपायांसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.